लच्याण येथे रथ अंगावरून गेल्याने दोघेजण जागीच ठार. सिद्धलिंग महाराजांच्या रथोत्सवात घडली दुर्घटना. कर्नाटकातील इंडी तालुक्यातील लच्याण येथे सिद्धलिंग महाराजांच्या यात्रेत रथ ओढताना त्याचा दोर तुटून रथाचे चाक अंगावरून गेल्याने दोघा भाविकांचा जागीच चेंगरून मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अभिषेक धनराज मुजगोंड वय वर्ष 17, शुभ्रा शिंदे वय 50 या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेले नागनाथ बंडू शिवाजी कटकधोंड वय 32 यांना तातडीने विजयपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ते तिघेही लच्छाणगावचे रहिवासी आहेत. गेल्या 26 एप्रिलपासून लच्याण येथे सिद्धलिंग महाराजांची यात्रा सुरू आहे. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेतील शेवटच्या दिवशी रथोत्सवाचा कार्यक्रम होता. यासाठी परिसरातील हजारो भाविक आले होते. 5 वाजता रथ ओढण्याचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी रथ ओढताना त्याला बांधलेला दोर अचानक तुटला. यामुळे एकच गोंधळ उडाला. रथाच्या चाकाचे नियंत्रण सुटले. या रथाचे मोठे दगडी चाक या तिघा भाविकांच्या अंगावरून गेले. यामध्ये तिघे गंभीर जखमी झाले. यातील दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे भाविकांमध्ये एकच गोंधळ उडाला. चेंगरलेल्या भाविकांना पाहण्यासाठी गर्दी झाली. मात्र उपस्थित पोलिसांनी सर्वांना बाजूला हटवले. इंडी ग्रामीण पोलीस ठाण्यात या दुर्घटनेची नोंद झाली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.